भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात अंबरनाथमध्ये साजरी करण्यात आली. भीमजयंतीच्या निमित्तानं तरुणाई कुठे डीजेच्या तालावर नाचताना दिसून येत होती, तर कुठे सामाजिक उपक्रम राबवले जात होते. याचाच एक भाग म्हणजे दिवंगत सामाजिक कार्यकर्ते अजय जाधव यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र आणि युवा समाजसेवक यश जाधव यांच्या पुढाकारानं खुंटवली मातोश्रीनगर इथं भीमजयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या भीमसैनिकांना सरबताचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला मानवतेचा आणि एकतेचा संदेश दिला. त्याला अनुसरूनच या कार्यक्रमात भीमसैनिकांनी एकतेचा संदेश जपत मोठ्या उत्साहात भीम जयंती साजरी केली. माजी नगरसेविका लाजवंती अजय जाधव तसंच दलित मुस्लिम हक्क संघटनेच्या अध्यक्षा रोशनी युनुस शेख यांचा या कार्यक्रमात विशेष सहभाग होता. Ekmat news, Ambernath.
सगळ्यात प्रथम युवा सेना YG boss ग्रुपतर्फे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंतीनिमित्त अखंड महाराष्ट्राला माझ्याकडून शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून जी परंपरा माननीय लोकनेते अजय साहेबांनी जी चालवत आलेली आहे, ती परंपरा आम्ही योग्यप्रमाणे पार पाडली. काल रात्री 13 एप्रिलला आम्ही मोठ्या प्रमाणे 134 किलो लाडू वाटप केलं व पाणी वाटप केलं. ती परंपरा आम्ही आज पुढे घेऊन जात राहणार. त्याच निमित्त आज 14 एप्रिलला आज मिरवणूकमध्ये मोठ्या प्रमाणे आम्ही सरबत वाटपचा जो कार्यक्रम जो आयोजित केला होता, अजय जाधव साहेब ते आपल्यामध्ये नाही आहे, फार मोठी दुर्घटना जे दुःख जे मला आहे ते आपल्यामध्ये नसल्यामुळे मी सगळ्यात जास्त मोठा कार्यक्रम ठेवला नाही. पण मी तुम्हाला हा शब्द देतो अंबरनाथकरांना की पुढच्या वर्षी यशस्वी मोठा कार्यक्रम मुळे ठेवून माननीय लोकनेते अजय जाधव साहेबांचं जे नाव आहे, जे आम्ही कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार, हे शब्द तुम्हाला देतो मी. लोकांनी सहकार्य केलं काल आम्हाला, तेही फार चांगलं वाटलं आम्हाला आणि त्यामुळं आम्ही सगळ्यांना धन्यवाद करतो. आणि अंबरनाथकरांना मी सुद्धा सांगतो की पुढच्या वर्षी यशस्वी मोठा कार्यक्रम मी आयोजित करेल आणि अंबरनाथमध्ये भव्य असं एक 14 एप्रिलमध्ये लोकनेते अजय साहेबांचं नाव ते गाजवणार, हे शब्द आहे माझा. जय भीम.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.